मंचासमोरून जाणारे हत्ती, घोडे, उंट, मोगलांचे आक्रमण आणि चित्तथरारक अंगावर शहारे आणणाऱ्या लढाया, महाराष्ट्राची वारकरी परंपरा, लोकसंस्कृती, सह्याद्रीचा रांगडेपणा, तळपत्या तलवारी, ढाल, भाले, धनुष्यबाण, स्वराज्यासाठी जीवनाची आहुती देणाऱ्या मावळ्यांचा पराक्रम आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रताप, जणू शिवकालीन इतिहास दौलतराव जाधव तुरुंगाधिकारी महाविद्यालयाच्या मैदानावर अवतरला. निमित्त होतं शिवगर्जना महानाट्याचं. राज्याचा सांस्कृतिक कार्य विभाग आणि पुणे जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त शिवगर्जना महानाट्याचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत महानाट्याला सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी या महानाट्याला पुणेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शिवगर्जना महानाट्याच्या आयोजनाबाबत संदेश यावेळी ध्वनिचित्रफितीच्या माध्यमातून दाखवण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आचरणात आणून देशासाठी योगदान देण्याचं आवाहन डॉक्टर पुलकुंडवार यांनी उद्घाटन प्रसंगी केलं. ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची माहिती होण्यासोबतच त्यांच्या कार्यातून पुढच्या पिढीला प्रेरणा मिळावी यासाठी शासनाच्या वतीनं वर्षभर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शिवगर्जना या महानाट्याचं आयोजन करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आजच्या काळात आपण प्रदूषण, रोगराई, दारिद्र्य, बेरोजगारी विरुद्ध लढलं पाहिजे असं आवाहन डॉक्टर पुलकुंडवार यांनी केलं. आमदार टिंगरे म्हणाले, पुणे जिल्हा हा शिवरायांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या भूमीत त्यांचा पराक्रम सांगणारे शिवगर्जना महानाट्य होत असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्य कार्यकारी अधिकारी चव्हाण यांनी केले. ते म्हणाले, पुढच्या पिढीच्या मनावर छत्रपतींचे विचार आणि कार्याचा आदर्श बिंबवण्यासाठी सर्वांनी हे महानाट्य अवश्य पाहावं आणि हे ऐतिहासिक वर्ष साजरे करण्यात सहभागी व्हावं असे ते म्हणाले. शिवगर्जना महानाट्याचे सव्वीस तारखेपर्यंत भव्य आयोजन करण्यात आले असून नागरिकांना हे महानाट्य विनाशुल्क पाहता येणार आहे. जिल्हा प्रशासनानं प्रथम येणाऱ्याला प्रथम प्राधान्य देण्याचं ठरवलं असून प्रवेशकांची गरज असणार नाही. जिल्ह्यातील सर्व नागरिक, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. देखण्या आणि भव्य मंचावर पौर्णिमेच्या चंद्राच्या साक्षीनं शिवरायांची भव्य दिव्य शौर्य गाथा ऐतिहासिक प्रसंगाद्वारे कलाकारांनी ताकदीनं सादर केली. देशप्रेम जगवणारे संवाद, ताकदीचा अभिनय, ऐतिहासिक प्रसंगांना साजेसे नेपथ्य, प्रसंगानुरूप गीत, नृत्य व संगीत यामुळं त्यात छत्रपतींच्या पराक्रमासोबत महाराष्ट्राच्या संस्कृतीचं सुंदर दर्शनही घडलं. स्वराज्याची शपथ, अफजल खान वध, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा अशा अनेक प्रसंगातून इतिहास प्रेक्षकांच्या समोर उभा राहिला.
उपमुख्यमंत्री पवार यांनी कलाकारांना टाळ्या वाजवून दाद दिली. महानाट्याच्या वेळी संपूर्ण परिसर यावेळी जय भवानी, जय शिवाजी, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणेनं दुमदुमला. नागरिकांनी महानाट्य पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती.